श्रीयांश बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य व नेक्स्ट ऑपॉर्च्युनिटी अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित नेक्स्ट मॅरेथॉन 2025 आज दिनांक 24 ऑगस्ट 2025, वार रविवार. ठिकाण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यानिकेतन शाळा, वाटूर येथे एक धाव नवीन स्वप्नांची यानुसार मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये मुली व मुलांनी स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. सकाळी ठीक 7:30 मिनिटांनी शाळेमध्ये राष्ट्रगीत घेऊन सर्व स्पर्धकांनी मॅरेथॉनचे नियम सांगितले. वाठूर परतूर रोडवर शाळेच्या मेन गेटवरून ते वाठूर फाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत, परत रिटर्न शाळेच्या मेन गेटपर्यंत मॅरेथॉन आयोजित करण्यात आली. प्रथम मुलींमधून टेहळे वैष्णवी मारुती, द्वितीय कुमारी मार्कट ज्ञानेश्वर भारत, तृतीय वाघमोडे शीतल राजभाऊ व मुलांमधून प्रथम चव्हाण करंजो राजेश, द्वितीय राठोड वैभव रमेश, तृतीय सय्यद सोहेले रज्जाक या विद्यार्थ्यांनी पारितोषिक पटकावले व सर्व सहभागी विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. प्रसंगी मॅरेथॉनचे उद्घाटन म्हणून शाळेचे आदर्श मुख्याध्यापक श्रीमान विजयकुमार खरात सर यांच्या मनोगताने मॅरेथॉनचे उद्घाटन झाले व मंचावरील सर्व उपस्थितांचे मॅरेथॉनचे आयोजन नेक्स्ट अपॉर्च्युनिटी अकॅडमीचे संचालक श्री प्रशांत प्रधान सर यांच्या वतीने स्वागत करण्यात आले. प्रसंगी अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक श्री विजयकुमार खरात सर, उद्घाटन श्री खंदारे साहेब, पर्यवेक्षक श्री शिरसाट सर, मॅरेथॉनचे आयोजक Shri Prashant Pradhan sir, Shri Sanjay Aware sir, doctor Kadam साहेब, श्री प्रधान सर, वार्ताहर रवी भैया जयस्वाल, डॉक्टर सूरज सुभेकर, माननीय सरपंच सुरेश आडे, काळे सर, ज्येष्ठ नागरिक सिद्धू बाप्पा खांडेभराड, श्री अशोकराव प्रधान, कौशल्य अशोक प्रधान व सर्व गावकरी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री काळे सर यांनी केले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी नामदेव मंडपे, जालना.
थांब थांब, दमन हे नाही दमन. अण्णा वड, माऊली वड. 2 मिनिट 15 सेकंद. माऊली आला.
करणे आला पुढं, करणे आला पुढं, करणे आला पुढं. त्या पुलापासून स्प्रिंट हा ना, त्या पुलापासून स्प्रिंट हा. माऊली आले पुढं. सोयला माऊली आहे दुसरा. किती स्पीड पळाली होती. 100 हाण, 100 स्प्रिंट हाण. सोयला आला का दुसरा? हे माऊली मागे. सिद्धी आला चौथा, चौथा.
अरे धरून राहा.